नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शालिनी मात्र तिचं त्रिशूळ शोधायला आलेली असते, तेव्हा मात्र तिच्यासोबत सोमा आणि ईशानसुद्धा असतो. तर ईशान म्हणतो, एवढं महत्त्वाचं त्रिशूळ आहे तर इथे कोणी असं लपून ठेवतं का? जरा महत्त्वाच्या जागी ठेवायचं ना, काय तुम्ही पण. तेव्हा मात्र आता शालिनी म्हणते, तू या शालिनीच्या बुद्धीवर शंका घेतो आहे का? मी इथेच या दगडाजवळ ते पुरून ठेवलं होतं आणि अफवा पसरवली होती की या वाटेने जे सुद्धा येईल ना त्यांना देवी कधीच प्रसन्न होणार नाही. त्यामुळे मी गावकऱ्यांकडनं हे सुद्धा माहिती काढून घेतली की इथे कधी कोणी आलंच नाही. या वाढलेल्या झाडांमुळे तुझ्या हे लक्षात येत नाही का, असं म्हणून ती ईशानला सांगते. त्यामुळे आता इथेच कुठेतरी आहे असं म्हणून ती त्यांना ते खंदायला लावते. इकडे मात्र दोघेही जमीन खंदू लागतात आणि तिथे त्रिशूळ आहे का बघू लागतात आणि खंदायला सुरुवात करतात. मात्र खूप प्रयत्न करून सुद्धा त्यांना तिथे त्रिशूळ काही सापडत नाही. दुसरीकडे मात्र आता जाधवांच्या घरी सगळेजण खूप काळजीत असतात आणि आता ती आपल्याच का मागे लागली आहे, आपल्याच घराच्या वाईटावर का टपले आहे, कसली बाई आहे असं विमल म्हणून जोरजोरात रडत असते. तेव्हा मात्र आता तिला राजमा समजत असते की ती अशीच आहे, तुम्हाला माहीत नाही अजून, परंतु आता नित्यासोबत तिच्या बाळाची सुद्धा काळजी घरच्यांना लागलेली असते. दुसरीकडे मात्र शालिनीला त्रिशूळ काही सापडत नसतं, त्यामुळे ती खूपच वैतागलेली असते. अरे असं कसं होईल, मी इथेच ठेवलं होतं, कुठे जाईल ते? तर तेव्हा मात्र आता ईशान आणि सोमालाही काळजी पडते की खरंच इथे त्रिशूळ नाहीये, ते कुठे गेले असेल? तेव्हा सोमा म्हणतो, ते नित्या आणि अधिराजच्या हाती तर लागले नसेल का? हे ऐकल्यावर मात्र आता शालिनी खूप घाबरते. ती म्हणते, असं होणं शक्य नाही, ते मी इथंच ठेवलं होतं, तुम्ही पुन्हा एकदा शोधा. आणि असं म्हणून ते दोघंजणं पुन्हा शोधू लागतात. तेवढ्यात एक कंदील घेऊन एक आजी खूप हसू लागतात आणि त्या हसण्याच्या आवाजाने ते तिघंही त्यांचं काम थांबवतात आणि कोण आहे तिकडं असं म्हणून शालिनी आवाज देते. तेव्हा मात्र आजी कंदील बाजूला घेते आणि विचारते, काय गं शालिनी, ओळखलंस का मला? तर तेव्हा मात्र आता शालिनीच्या लक्षात येत नाही, म्हणून ती पुढे जाऊन म्हणते, नाही ओळखलं का? आता मात्र शालिनीला आठवू लागतं की प्रत्येक वेळेस हीच आजी शालिनीला भेटली होती आणि तुला इथं आणलेलं आहे नियतीने, त्यामुळे तू इथंच अडकणार असे काही शब्द तिला त्या म्हातारीने सांगितलेले तिला आठवत असतात. त्यामुळे ती म्हणते, तू इथे, तुला सांगितलं होतं ना माझ्या वाटेत पुन्हा येऊ नको, परत इथे का आली? तेव्हा ती आजी म्हणते, काय गं त्रिशूळ शोधायला आलीस ना? तर शालिनी म्हणते, हो तुला माहिती आहे का? ती म्हणते, हो मला माहिती आहे. कोणी काढून नेलं? शालिनी विचारते. तेव्हा ती म्हणते, तुझ्या नियतीने काढून नेलं. तर तेव्हा शालिनी म्हणते, तुला माहिती आहे ना, मग सांग मला, तुला हवं ते मी देईल. तेव्हा ती म्हणते, हवं ते देईल, बघ तुझा शब्द पुन्हा फिरवशील, कशाला उगाच शब्द देऊन अडकते आहे. तर तेव्हा ती म्हणते, मी शालिनी आहे, माग तुला काय हवं आहे ते. तेव्हा आता ती म्हणू लागते, मला तुझा जीव हवा आहे, तेव्हा मी सांगेल त्रिशूळ कुठे आहे. आणि आता हे ऐकून मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा आता शालिनी तिच्याकडे रागाने बघते आणि ती म्हणते, वेडी झाली आहे का? तर इकडे ती म्हातारी हसू लागते. दुसरीकडे मात्र अधिराज घरी पोचलेला असतो आणि घरी आल्यावर मात्र आता सगळेजण त्याच्याभोवती जमा होतात आणि विचारू लागतात की काय झालं, की नित्या बरी आहे ना, बाळ बरं आहे ना, कोणी केला तो खून, काही कळलं का, असे अनेक प्रश्न विचारू लागतात. तेव्हा मात्र आम्हा तिथे येऊन म्हणते, दुसरं कोण करणार, त्या शालिनीनेच केलेला आहे तो खून. आणि आता मात्र अधिराजलाही आठवत असतं की नित्याने मात्र फोनवर बोलताना शालिनीचं नाव घेतलं होतं, म्हणजे नक्कीच या खुनाशी आणि शालिनीशी काहीतरी संबंध आहे. त्यामुळे आता तो पुन्हा शालिनीच्या मागावर जाण्याचा प्रयत्न करतो. इकडे म्हातारी आजी आता शालिनीचा जीव मागत असते. त्यामुळे शालिनी म्हणते, तू वेडी वगैरे झाली तर नाहीस ना, पटकन सांग कुठे आहे ते, नाहीतर बघ आता. तर तेव्हा ती म्हणते, काय करणार ग मग तू, तुला आठवत नाही का मी तुला कधी कधी भेटले होते? तेव्हा मात्र शालिनीला पुन्हा आठवतं की तुझ्या हातातली हाडं आणि पायातलं कडं तुला वाचवू शकणार नाही असं म्हणून पुन्हा त्या म्हातारीने मागे एकदा सुद्धा तिला वॉर्न केलं होतं हे शालिनीला आठवतं. त्यामुळे शालिनी म्हणते, सांगणार नाही, आता तुझा गळाच दाबते, जीवच घेईल तुझा, असं म्हणून ती त्या म्हातारीचा गळा दाबू लागते. परंतु किती प्रयत्न केला तरीसुद्धा ती म्हातारी काही गळा दाबल्याने मरत नाही, उलट ती जोरजोरानेच हसू लागते. आता हे बघून मात्र शालिनीला खूपच मोठा धक्का बसतो की इतकीशी म्हातारी आहे पण इतका गळा दाबते तरी तिला काही होत नाही, उलट ती हसू लागते. त्यामुळे आता शालिनी मागे फिरते आणि त्यानंतर ती म्हणते, तू मला देत नाही ना माझं सांगितलेलं, त्यामुळे मी आता इथून निघते. इतक्यातच आता ईशान म्हणतो, ए थांब म्हातारे, पटकन सांग कुठे आहे. तेव्हा ती म्हातारी नुसती काठी पुढे उभे करते तर ईशानला खूपच जोरात लागतं आणि तो खाली कोसळते. हे बघून मात्र शालिनीला खूपच आश्चर्य वाटतं, ही नुसती साधारण म्हातारी आहे पण हिच्यामध्ये एवढी ताकद कशी, आणि मी इतका गळा दाबून सुद्धा ही मेलीसुद्धा नाही, काय चमत्कार आहे असा ती विचार करते. तेव्हा मात्र इथं तुझं त्रिशूळ नाही आणि असं एक कोडं टाकून तिकडं आहे असं सांगून तिकडं जाऊन शोध असं सांगते. तेवढ्यात मात्र शालिनी आणि तिथले सगळे जाऊन त्या जागी शोधण्याचा प्रयत्न करतात. मात्र ते तिघेही निघून गेल्यावर म्हातारी जोरजोरात हसू लागते. दुसरीकडे मात्र आता नित्या व्हॅनमध्ये बसलेली असते पोलिसांच्या, तेव्हा मात्र सायरनचा आवाज येतो म्हणून सगळेजण तिथनं निघून जातात की आग कुठे लागली आहे बघूया. तेवढ्यात अधिराज तिथे येतो आणि अधिराज नित्याला सगळं सांगू लागतो आणि तो प्लॅनही सांगतो. त्यानंतर तो म्हणतो, तुम्ही तुमची काळजी घ्या. इतक्यात तिथे लवली येतो आणि दादा लवकर चल, पोलीस इथे येतच आहे असं म्हणतो. तेव्हा मात्र आता अधिराज म्हणतो, तुम्ही काळजी घ्या मॅडम. आणि त्यानंतर मात्र तो नित्याचा हात सोडून लवली आणि अधिराज तिथनं बाहेर पडता आणि तेवढ्यातच तिथे पोलीसचा स्टाफ सगळा येतो. कशी काय आपल्या इथे कचऱ्याची गाडी आली, कशी काय आपल्या पोलीस स्टेशनच्या बाहेर आग लागली काय माहिती. त्यानंतर तिथली कॉन्स्टेबल म्हणते, जरा आत सरक ग.
आणि नित्याच्या बाजूला जाऊन बसते. त्यानंतर गाडी स्टार्ट करून ते तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र शालिनी खूप प्रयत्न करते, परंतु तिला काही त्रिशूळ शोधत नाही आणि ते सगळेजण दमतात. नक्की इथेच सांगितलं होतं का आणि त्या दोघांना सापडलं असेल तर खूप प्रॉब्लेम होईल असं टेन्शन त्यांना आलेलं असतं. परंतु आता शालिनी त्यांच्यावरच चिडते, वेळ वाया घालू नका आणि लवकर शोधा असं म्हणून ओरडते. दुसरीकडे मात्र घरातले सगळेजण आता देवीला साकडं घालत असतात की तू पण एक आई आहे ना, तर तुझ्या लेकरांवर इतका अन्याय होतो आहे, तू कसं काय सहन करू शकते, आम्हाला मदत कर, आमच्यावर आशीर्वाद ठेव असं म्हणून तिच्याजवळ प्रार्थना करतात. इतक्यात राजमा पण तिथे येते आणि सावरीसुद्धा. तेव्हा राजमा म्हणते की माझ्या आईबाबांनी मला सांगितलं होतं की त्यांना कसं लढायचं आहे, पण त्यांना जसं लढायचं त्यांना लढू दे, पण मी आता शांत बसणार नाही, मी त्या शालिनीला घाबरत नाही असं म्हणून कोयता हातात घेऊन तिला संपवायला निघते. सावरी तिला अडवते आणि आई तात्या पण उठून उभे राहतात. तात्या तिला समजून सांगतात, आपण आणि तिच्यामध्ये काय फरक राहिला. तेव्हा मात्र ती जोरात ओरडते, त्यामुळेच तर मला कंटाळा आला आहे ना तात्या, आपण सतत हे पाळत राहायचं, आपल्यामध्ये तिच्यामध्ये काय फरक राहील, माणुसकी पाळत राहायची, पण मी आज कोणाचंही ऐकणार नाही, मी आज तिला संपवल्याशिवाय राहणार नाही. त्यांची ही लेक आहे अजून आणि आई बाबांना तिच्याशी कुठल्या पद्धतीने लढायचं त्यांना लढू देत, पण मी आता शांत बसणार नाही. आणि असं म्हणून ती डोळे पुसते आणि तिथून जाणारच असते, परंतु घरातले तिला सगळेजण खूपच अडवत असतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता ईशान आणि शालिनी सगळेजण खूपच थकलेले असतात शोधून. आता अधिराज पोचेल तर तेव्हा शालिनी म्हणते पोचू देत, पोचून पोचून कुठे पोचणार, गेस्ट हाऊसपर्यंत पोचणार. आणि सोमा म्हणतो तिथे मात्र त्यांची चांगलीच सोय लावून ठेवलेली असते. तेव्हा इथे लवली आणि अधिराज मात्र गेस्ट हाऊसवर पोचतात, परंतु त्यांच्यासमोर एक वेगळंच सत्य तिथे येतं आणि ते बघून अधिराज लवली खूपच घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.